माझ्यासाठी हागायला आम्ही माती घेतो. 300 रुपयावर हाकतो किंबा डायरेक्ट. <laughs> थोडा थोडा हाकतो किंबा 300 रुपयावर, थोडा थोडा. तर आज छकोली बनवत आहे वर्ल्ड फेमस, आमच्या घरातलं वर्ल्ड फेमस वांग्याचे काप. लोकांना का आवडतात?
मला रेसिपी सांगायची होती, पण हा मला म्हणला नाही सांगायचं.
संपला विषय, लावा ताकद. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये.
राम काय असतं? राम राम म्हणणं, नीट राम म्हण.
राम कृष्ण हरी असंच म्हणत असतो मी. ए मध्ये मध्ये बोलू नका तू.
ए चल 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 निघ.
कुठं कुठं चल चल की दोघं जाऊ.
हा मोठं शहाणा
शहाणा तर हाय मी. <laughs> शहाणा तर हाय ना, खतरनाक शहाणा मी.
किती बोर करतो.
कुठे जायचं आता आपल्याला? हा होय.
हं? त्यांचं सामान आणायला या दोघांचं.
तर आता किंबाचं होप्याचं जेवण, डबल टेप, अजून काय तर होतं, भाजी, अजून काय तर होतं,
भाजी एवढं लाईट.
लाईटची माळा. सुंदरीचे एक दोन कामं करायचे राव, सर्व्हिसिंग करायचे. सुंदरीचं चेन पॉकेट बदलायचं आहे, परत बॅटरी बदलायची आहे. खूप सारी कामं आल्यात सुंदरीची, पण ते गाडी वापस घेतल्यामुळं काय एवढी कामं झाली नाहीत. सगळ्यात मेन म्हणजे आज गाडी धुवून घेऊ, कारण उद्या एवढी गर्दी असणार आहे की काहीच होणार नाही आहे. कोल्ड स्टार्टला टाकले सुंदरी, सगळं सामान घेतल्यावर गाडी धुवू सगळ्यात आधी बाई, आणि नीट गाडी धुवू नीट. आजकाल मला ना एक नवीन चिप्समधला, म्हणजे माझ्यासाठी हे सगळं चिप्सच आहे, कुरकुरे मुरकुरे वेगळं काही नाही आहे, पण जे मला आवडतं तेच नाही आहे. नाही आहे राव इथं. तर काहीतरी एक नवीन आहे, त्याचं नाव पण मला माहीत नाही, पण ते खूप भारी लागतं, जे की नाही आहे आता इथं. आता बघा ना, बघा हे मला लय आवडतं आजकाल, होय माहीत पण विषय आहे बाई आता. आणि आपण घेतोय माती आणि छकोले.
हे अजून काय घ्यायचं होतं?
हे माझ्यासाठी हागायला आम्ही माती घेतो. 300 रुपयावर हाकतो किंबा डायरेक्ट. <laughs> थोडा थोडा हाकतो किंबा 300 रुपयावर, थोडा थोडा थोडा. हे भाई असं पाहिजे आयुष्य. हागायला त्याच्यासाठी सेपरेट माती येते भाई.
कम खर्चा करने का
बरोबर नाही तो. तर आपण आता अशा माळा घेतल्यात बघा, ह्या ही जे माळ आहे ना, ह्या अशा 5 माळा घेतल्यात. 5 माळा, बाल्कनीला लाईट आणि डबल टेप, कारण ते आकाशकंदील लावायचं आहे. माती घेऊन कशी फिरते बघा छकोली, माती घेऊन. <clears throat> म्हणे ही माती कोणतरी चोरून नेल. कोण नेल, का नेली माती चोरून कोण? <laughs> तर आता छकोली गेले भाज्या आणायला, आणि असंच आम्ही काय करतोय माहिती आहे का, थोडं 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 करून घर सजवायचं चाललंय. आता उद्या लक्ष्मी पूजा आहे.
सो लक्ष्मीपूजेपर्यंत व्यवस्थित एकदम दिवाळीचं प्रॉपर घर बनवायचं आमचं होतं. मजा येते, खूप भारी वाटतंय. छकोली सोबत आहे त्यामुळे मी लय खुश आहे. आणि ती एवढं भारी करायला लागल्यात, मला पहिल्यांदा गोष्टी कळायला लागल्यात. असं असतं ते वसुबारस, परत धन्वंतरीची पूजा असते, हे सगळं पहिल्यांदा कळायला लागलंय. का करतात, कशासाठी करतात. मी खरंच खूप नशीबवान आहे की छकोली माझ्या आयुष्यात आहे. खूप भारी वाटायला लागलं, म्हणजे मी एक्सप्लेनच करू शकत नाही अशी दिवाळी चालू आहे माझी. मज्जा येते, नवीन नवीन एक्सपिरियन्स आहे, नवीन गोष्टी आहेत सगळ्या. आता आजचा दिवस आम्ही काय करायचं आहे, आता परत थोडंसं घर सजवायचं आहे. आणि काल माझा कुर्ता राहिलेला, माझा कुर्ता आणायला जायचं आहे. आणि आज बहुतेक कुठला तरी एक देवदेव करायचं माझ्या मनात आहे, तिला अजून सांगितलं नाही मी. बघू आता कसं जातोय आजचा दिवस. आता छकुलीला जे ऑफिसमधनं गिफ्ट मिळाले त्याचा पोस्टमॉर्टम केला आहे त्यांनी सगळा. हो का, विशेष करून टाकला आहे तर. तर आज छकोली बनवत आहे वर्ल्ड फेमस, आमच्या घरातलं वर्ल्ड फेमस वांग्याचे काप. आणि ही जी मसाला आहे यो मॅजिक मसाला आहे, त्याच्याबद्दल आम्ही सांगणार नाही की आमची वांग्याचे काप एवढे प्रसिद्ध आणि एवढे लोकांना का आवडतात.
मला रेसिपी सांगायची होती, पण हा मला म्हणला नाही सांगायचं. म्हणलं जादूगाराने जर जादू सांगितली तर काय उपयोग त्या जादूचा.
बरोबर आहे ना, जादूगाराने जर जादूच सांगितलं तर ते जादूची मजाच गेली ना. लोक ही रेसिपी आहे ना, वांग्याचे काप खायला आमच्या शाळेतले सगळे लोक येडी आहेत, सारखे विचारत असतात कसं बनतं कसं बनतं, इल्ले सापड गुल्ले. <laughs> पण हा मसाला ती नेहमी बनवते. This is the magic, ही जादू आहे ती. पण ती जादू कशी होती ती आम्हाला सांगायचं नाही बाई. तर आज बनवते ती वांग्याचे काप, वरण आणि भात.
वरण नाही,
कढी. कढी बनवायला लागले बाई, एक नंबर विषय. कढी आणि भात आणि वांग्याचे काप, संपला विषय, लावा ताकद.
हे चपाती पण बनवणार.
चपाती पण आहे का? हो, चपाती पण आहे बरं का. छकोली चपाती पण बनवणार आहे, चपाती.
ठेवलेला आहे वांग्याचे काप, कढी, चपाती आणि भात. कसं वाटलं तुला जेवण बनवून माझ्यासाठी?
तुला कसं वाटतंय माझ्या हातचं खाऊन? हा प्रश्न पाहिजे.
मज्जा मज्जा वाटते मला, मज्जा, आनंद. जागीरदारासारखं आयुष्य चालू आहे बघा बाई. आपोआप जेवण बनतंय येतंय, चहा बनतोय येतोय, सकाळ संध्याकाळ नुसतं खायचं आणि झोपायचं एवढाच.
थांब, हे घे रिॲक्शन.
येस. तो आता छकोली दूध घ्यायला गेले तिकडं, कारण आम्ही चाललोय मिलण्याच्या घरी. खूप दिवस झालं मिलनला आणि आद्याला भेटलो नाही. सो आता त्यांच्या घरी जायचं आहे, मस्तपैकी चहा घ्यायचा आहे आणि मग राहिलेली शॉपिंगला जायचं आहे. छकुलीला पण काल जी साडी घेतली त्याच्यावर असा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि मला कुर्ता घ्यायचा आहे आणि मग यायचं आहे घरी. असं सीन आहे. आमची चतुर छकुली असे म्हणत होते की उद्या लक्ष्मीपूजन आहे, तर आत्ता तिला मी सांगितलंय की उद्या नाही परवा आहे. म्हणे अभंग मग काय अभंग, अभंग स्नान,
अभंग नाही, अभ्यंग.
अभ्यंग स्नान आहे म्हणे उद्या. अरे शहाणपणा मला शिकव.
उद्याचा आहे अभ्यंग स्नान, लक्ष्मीपूजन परवा.
अरे मग लक्ष्मीपूजन परवा आहे ना. आली मोठी शहाणी मला सांगायला.
तुला लय आता कौतुक वाटलं असेल ना?
मग
मला मी चुकीची ठरले.
गावात
भात का म्हणू का?
अरे अरे पानचोके, तो तर चिकना झाला रे भाई साहब. केस कापला, आतनं माणूस निघाला.
माणूस माणूस गुहेतनं बाहेर आला.
त्यांनी जिथनं आणलंय तिथनं आणू आपण जाऊन.
चला
नाही, लगेच कॉपी नाही करायचं.
फराळाचा विषय झालेला आहे. हो का, इथनंच फराळ घ्यायचा आहे, हीच पिशवी घेऊन जाऊया, आहे का ना?
त्यातले दोन अनारसे मला दे.
<laughs> तर फराळाच्या दिवाळीला शुभेच्छा. काय तू काय खातो आधी?
अनारस.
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 हे बनवताना जो स्मेल येतो ना,
कसलं भाई भडक येतो बघा ना भाई, विषय चांगला,
आंबट एकदम.
चवीदार माणूस आहे.
क्रंची
क्रंची
क्रंची नाही, क्रंची नाही, रवाचा लड्डू. ओय रवाचा लड्डू काय होय?
हो भाई ढागात. पण ह्यो तुला माहिती आहे का, मोबाईल मध्ये खरंच ह्यो पहिल्यांदा एवढा नीट दिसायला लागला, नंतर नुसतं केस केस केस.
इंडियाला तेच म्हणलं, काल भेटलं भेटलं म्हणलं अरे हा ते कुठे आहे?
तर पानचोके आता बनवतोय चहा.
हॅलो,
काय कुठं काय इथं पाणी उकळायला ठेवलंय.
पाणी उकळायला ठेवलं आपण गाईस.
हा बघा चहाची प्रोसेस कशी आहे. आता पाणी उकळायला ठेवलंय, पाणी उकळलं, आंघोळ करून घ्यायची पहिली.
सो हा मी सांगू हा दादा, ते ते कुठे आहे?
त्याच्या खालचं
याच्या खालचं, याच्या खालचं.
प्रोसेस सांग, कसं बनवतात आदेश? आदेश कसं बनवतो चाय, कसं बनवतात आदेश?
सो ही माझी एक सिक्रेट रेसिपी आहे ॲक्च्युली, कोणाला सांगत नाही, पण Avinash Patankar ब्लॉगवरती ही पहिल्यांदा ह्याचा खुलासा होतोय की मी चहा कसा बनवतो.
पण बनवायचं कसं सांगशील का?
आपण आता हे पाणी उकळायला ठेवलं, त्यात आपण हे आलं घालून घेऊया.
डायरेक्ट पाण्यात?
पाण्यात हे आलं टाकायचं, ही माझी ट्रिक आहे.
तुझी ट्रिक ट्रिप नाही ना देणार?
अजून थोडं टाकायचं. आल्याचा एक छान रंग असतो, तो पाण्याला आलाय, तुम्ही बघू शकता.
आलाय आलाय. वाह,
हात धुवून घ्यायचे.
क्या कलाकारी है.
तत्पूर्वी पाणी गरम होतंय, तत्पूर्वी आपण चहा आणि आपली साखर.
इथं आलं आणि पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण खाली जाऊन चहा पिऊन यायचं का?
दादा, साखर आणि चहा कुठे आहे? साखर आणि चहा. हा हा, मिळालं मिळालं मिळालं.
साखर आणि चहा मिळाले तर आपण मग चहा का बनवतोय?
हा चहा बनवायचा रे,
हो, आणि ही साखर.
नाहीतर आपण दूध बनवलं असतं ना.
वाह.
आता आपण ह्यात घालूया ही अशी अस्सामी, ही अस्सामी अस्सामी
आसामी पावडर चहाची पत्ती.
अस्सामी अस्सामी. 1 2 3 4.
चारच का आले?
4 कपांना 4 चहा. अरे हा, साखरेच्या चमच्याने टाकणार नाही साखर.
अशी मग
आपण ज्या चमच्याने आपण पावडर टाकली, चहा पावडर, तो चमचा आपण यूज करतो.
जो की आज जाणारच नाही. हे रसवंती गृह.
हे बघ, अंदाज चुकायला नको.
हो, अंदाज चुकला की अंदाज आपला आपला होतो.
एक
मग चार दाणे
जवळजवळ आपण एक 5-6 चमचे साखर टाकली
जवळजवळ आणि लांब लांबपर्यंत,
कारण <clears throat> तुम्हा सगळ्यांना गोड चहा आवडत नाही म्हणून. नाहीतर मी जर असलो असतो, म्हणजे माझ्यासारखे जर चहा पिणारे असले असते तर मी 8 चमचे साखर टाकली.
आणि शुगर आहे ऊन डायरेक्ट तडी, हा डायरेक्ट स्विच ऑफ बाई.
हा, चहा पिल्यावर कसं झालं पाहिजे, ओठ असे चिपकले पाहिजे रे एकमेकांना, असं झालं पाहिजे चहा पिऊन.
कसं
त्याला छान ढवळून घ्यायचं आहे गाईस. अरे अरे राणा
<laughs> कसं? अरे म्हणजे तू समुद्रात
कैची कैची आहे का? कैची
कॅचे कॅचे
कॅची कॅची कॅची.
आता अर्धा ऑलमोस्ट सुद्धा हाताने फोडले आणि कॅचे मागतेस होय. अरे हे काय यार, काय आंधळा विंधळा आहेस का काय? कॅचे कॅचे दरीची. मी काय म्हणतोय, तू गेला असशील ना असं समुद्रकाठी, तिथं नाही का असं मिळतं, त्याच्यात मोबाईल असतो, असं पट ठेवतं तसं उभं, त्याच्यात पाणी घुसू नये म्हणून.
अरे दोरी असते अशी ती.
हा, त्यालाच फक्त आडवं कर.
आता ते ह्याला मिळतं.
माझ्या घरात आहे दोन आहेत, देऊ का तुला?
अरे पण माउंट कसं माहिती, कसं माउंट होतं?
अरे छातीला लावायचं फक्त, ते गळ्यात घाल आणि टाईट कर एका अँगलने इथं असं, त्याला गाठ मार ना वर अशी इथं.
टाईट कसं होणार ते? नको, मी घेतो माउंट.
कसं बनवतोय बघा गाईज. गाईजांनो, अगं बाई, दूध सांडलं. ओ बाई, डॉली नंतरचा ह्योच गोली आहे बघा. दूध म्हणजे जेवढे कप दूध चाय पिणारे लोक आहेत का, तेवढंच कप खपाखप भरून टाकतोय आणि लय कमी झालाय चाय बाई.
त्यानंतर आपण असं असं करून
हा माणूस माहिती आहे तुला?
टेस्टिंग कसलं मारायचं चाललंय बघा आता. लिल डेपो मारायचं चाललंय. वाह, असली खजीना छुपा के रखते और हमको काजू कतली देते, हमको करंजा वरंजा खिलाते इधर चकल्या वाकल्या.
करंजा बिरंजा केलं ते.
कैसा कैसी दीवानगी है ये बाबा. आता चहा गाळायची वेळ आलेली आहे आणि चहा गाळता गाळता आदेशच्या डोक्यात प्रकाश पडला आणि आदेश बोलला, मी तर एकच कप चहा गाळला, अजून तर मला गाळायचा आहे 3 कप. कपा कपांची गोष्ट आहे, गाळा गाळ्यांची गोष्ट आहे.
अरे तीनच कप झालं काय?
अंदाज चुकलेला आहे.
अंदाज प्रॉपर चुकलेला आहे वाटतं.
आता फक्त राहिला आहे तो मळच, <laughs> चाय पत्ती.
मला वाटतं थांब बरं, थांब.
तरी मिलन बोललेलाच की खूप सारा बनवू.
चहा झालाच नाही अजून, वेळ लागणार आहे बहुतेक.
<laughs> ऐसी दीवानगी हो गई है दोस्तों की चहा 3 कपच हो ही गया है. मुली गेले तिकडे ब्लाऊज आणायला. आता तिथं अहो इथं मस्त गेलाय रोड. परवा आम्ही इथं शूट करून गेलेलो. आणि बाई एवढी भयंकर गर्दी आहे ना, कशी गाडी चालवतोय माझी मला माहित आहे. आता तिच्या ब्लाऊज घ्यायचा आहे आणि पेठातनं बाहेर निघायचं आहे आणि मग सिंहगड रोडवरती जाऊन कुर्ता घ्यायचा आहे. ते कसे बघायला लागलं बघ काय चाललंय ऍक्च्युअली विषय. तर मिशन सक्सेसफुल ठरलंय आणि तिला भेटलेलं आहे जे तिला पाहिजे ते. आम्ही बसलेलो आहे मस्तपैकी गप्पा मारत आणि शुभम रवी ढोणेचं आगमन झालेलं आहे आणि त्यांनी घेतलेला आहे मोबाईल. कोणता घेतला शुभू? Google Pixel.
नाही.
Google Pixel 9. आणि आम्ही ही जे समोरची सोसायटी आहे
त्यांची माप काढायला.
त्यातली कुठली लाईट चांगली हे आम्ही डिस्कस करायला लागलो.
नाही, कुठली लाईट चांगली आहे नाही, ज्या पण लाईट लागला तर सगळ्यांची माप काढतोय.
माप काढायला, डिस्कस नाही करायला. माप.
सगळीकडे लाईटा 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 लाईटा, भारी वाटते. दिवाळी किती प्रसन्न सण असतो. एवढंच होतं बाकी.
कट गया रे, कट गया.
तर अस्मरणीय गोष्ट घडले आज.
And nourish skin. Dove Serum Bar.
main म्हणजे काय झालं माहिती आहे का विषय?
Why does everyone else make this look so easy?
किंबा साहेब कसं गोड झोपले बघा.
How it just gonna sound maybe I should walk away.
आणि बघा इकडं पहिल्यांदा घडलंय हे सगळं.
Forget it. Just roll with it.
हे माकड माझ्याजवळ येत नाही अजिबात.
What's the worst that can happen?
कसं झोपले बघा, किती गोड.
I guess when they said break a leg, I told them wait.
Good morning. तर आता वाजलेत 5 आणि आज आहे अभंगने अभंगने अभंग्य अभय. ए, आज काय आबा? अगं ते नाही, कसले आंघोळ, अभ्यंग स्नान. तर आज आहे अभ्यंग स्नान. बाई, लग्नानंतरच या गोष्टी कळतात बरं का. वसुबारस, धंतरम, धन्वंतरीची पूजा, अभंगम, अभंग अभंग ते स्नान कसलं तरी. हा, ह्या लग्नानंतरच लग्नानंतरच कळतात. बाय, आता मस्तपैकी उठणं लावणार आहे ते. हा हा हा, उठणं, तेल आणि मग आंघोळ. वा, सुख कळले कळले. छे, मज्जा बाई. आता यांनी पाट ठेवलाय छकुलीने आणि रांगोळी काढताय अवतीभोवती. का काढतात माहीत आहे? म्हणजे काढतात का असंच?
पहिली दिवाळी म्हणून काय.
पहिली दिवाळी आहे म्हणून काढताय, नंतर नाही काढणार? हां.
काय माहिती.
ऑनेस्ट आन्सर आमची छकुली ऑनेस्ट आन्सर देते एकदम. ऑलिम्पिकचं त्यांनी हे काढायला लागले सिम्बॉल. तर आता 6:30 वाजल्यात. मस्तपैकी छकुलीनं अंगाला तेल सगळं लावलं डाब रामला आणि त्याच्यानंतर उठणं लावलं, त्याच्यानंतर आंघोळ झाली. 15 वर्षानंतर मी उठणं लावलंय, नाहीतर प्रत्येक दिवाळीला आंघोळ करायची आणि गप बसायचं घरात, घर सगळं सजवून. म्हणजे मला कळणं झालं एवढा वेगळा आहे हा सण माझ्यासाठी दिवाळी. आणि त्यातल्या त्यात लग्नानंतरचं पहिलं आहे. घर सोडून मला खूप वर्ष झालेत, 15-16 वर्ष झाले. त्याच्यानंतर व्यवस्थित जावा, व्यवस्थित सगळं या वर्षी होतं. जेव्हा ती अंकिता अंगाला उठणं लावत होती तेव्हा मला एवढी आईची आठवण आली. म्हणजे आता हे सगळं माझ्यासाठी खूप <clears throat> इमोशनलच होतं आज. सकाळी तिने उठवलं, उठवल्यापासून ते ताट तयार केलं, परत पाट तयार केला. भरपूर जुन्या आठवणी अशा हिट झाल्या आणि नाही सांगता येत अशी, एवढं इमोशनली क्षण होतं माझा आजची सकाळ पूर्ण. मी खूप खूप ऋणी आहे, thank you परमेश्वराचा.
चला, आता इथून इस्कॉनला जायचं आहे. नकोच अशा गोष्टी बोलायला, ते मला सूट पण होत नाही. आणि इथून आता इस्कॉनला जायचं आहे. तर छकुली तयार होते पण गोड दिसते छकुली या साडीत. गोंडूस. सो आता सगळं झालंय ओवाळून वेवाळून. आता आम्ही जाणार आहे इस्कॉनमध्ये पहिलं, आणि इस्कॉन नंतर जाणार आहे आम्ही. असा सीन आहे. छकुलीने खूप गोड साडी नेसली. छकुली, दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सो आता सगळ्यात आधी आम्ही पियाला चाललेलो आहे चहा, त्याच्यानंतर दर्शन. सगळ्यात आधी आपण इस्कॉनला जायचंय. मला वाटतं टोपी असू द्या अशा, जाऊया ना, भारी दिसतंय. ए आबा, टोपी असू दे का का?
कसे आमच्या ह्या मॅडमचं पण अभ्यंग स्नान होणार आहे, पण ह्यांचं अभ्यंग स्नान दुपारी होणार आहे, दुपारी, कारण आता थंडी वाजेल तिला, तिच्या केस ओली ओली सगळी झाली की. तर आमच्या होप्याची नाही नाही पण होणार आहे दुपारी.
तर भाई आता दिवाळी आहे, पहिलं आहे अभंगमय स्नान, अभय देवल स्नानम, अभय देवल स्नानम. तर दोन फटाके तर लागलेच पाहिजे, दोन फटाके तर लागलेच पाहिजे. फटाकेशिवाय दिवाळी कुठली हो. खूप प्रदूषण झाले बरं का, खूप प्रदूषण, खूप प्रदूषण झालंय. खरं तर फटाके नाही उडवले पाहिजे. सगळीकडे प्रदूषण प्रदूषण प्रदूषण. बघा ना काय दिसेना झालं प्रदूषणामुळे. कॅन्सल फटाके उडवणं.
मग चालू.
इसकी माँ का हॅपी दिवाळी फाटली ना बाई माझी. तर मानाचे 4 बॉम्ब लावलेले आहेत. पण आता जायचं आता मंदिरात आपल्याला.
हात धु.
हात धू, हात धू. कोलीनी साडीला मॅच करायला बघा काय घेतलंय. ह्याच्यात मोबाईल आहे बाई,
ऑफिसमध्ये आमच्या मॅमनी हँडमेड आहे.
पण ते खूप खूप मॅच होत आहे, खूप अति मॅच होत आहे साडीला. मग हँडमेड आहे वरून, हँडमेड. आणि आम्ही आलो इथं ब्रेकफास्ट करायला. आता रिलॅक्समध्ये, रिलॅक्समध्ये रिलॅक्स व्हायला आलो. रिलॅक्स इस्कॉनच्या साईडलाच आहे, इथनं आत इस्कॉनला रस्ता जातो. आता थोडा ब्रेकफास्ट करूया आणि मग निघूया.
तर आता गाडी खाली लावले आणि छकुलीन मी चाललो दर्शनाला. सगळ्यात आधी इस्कॉन राधाकृष्णाचं दर्शन घ्यायचं, परत बालाजींचं दर्शन घ्यायचं आणि मग ठरवायचं की कुठं जायचं.
मग घरी जायचं.
इकडं नाही जायचं मंदिरात खाली?
कुठल्या?
दगडूशेठ किंवा महादेवाच्या. गिवअप बाई, गिवअप मारला, गिवअप. सो आता व्लॉगचं एंड करायला मी बाहेर आलो, घराच्या बाहेर, कारण छकोली आज झोपली आहे हॉलमध्ये. जर आवाज आला का नाही तर मानव लात ठेवेल मानव बुकी विषय चा. सो हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर thank you so much. Channel आवडल्यास शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.